मित्रांनो, तुमच्यावर जळणाऱ्या लोकांना ओळखायचे कसे? जाणून घ्या जळक्या लोकांची लक्षणे. माणूस जेव्हा यशाची पायरी चढतो तेव्हा अनेक जण कौतुकही करतात, पण काही जण असे असतात जे मनातून त्या माणसाच्या यशाबद्दल आनंदी होत नाहीत. त्या अशा लोकांवर जळतात. जेव्हा आपल्याच बरोबरच्या व्यक्ती पुढे जाते, यश मिळवते, तेव्हा ते यश काही लोकांच्या मनात खुपते, ज्यामुळे त्यांच्या मनात ईर्ष्येची भावना निर्माण होते. आज आम्ही तुम्हाला अशा काही लोकांबद्दल सांगणार आहोत जे इतरांचा द्वेष करतात पण चेहऱ्यावर आनंदी दाखवतात. चांगल्या गुणांवर कमी तर तुमच्या कमतरतांवर जास्त लक्ष देतात. मित्रांनो, दिवसभरात तुम्ही घरापासून ऑफिसपर्यंत अनेक लोकांना भेटता, पण त्यांच्यामध्ये काही लोक असे असतात जे तुमच्या चांगल्या गुणांवर कमी आणि तुमच्या कमतरतांवर जास्त लक्ष केंद्रित करतात. प्रत्यक्षात दिवसभर तुमच्यासोबत राहणारी कोणती व्यक्ती तुमच्यावर खरी निष्ठा ठेवते आणि कोणाला तुमचा हेवा वाटतो हे जाणून घेणं खूप कठीण आहे. परंतु काही सेकंदाच्या मदतीने जळणाऱ्या लोकांना ओळखणं सोपे आहे. ईर्ष्या करणाऱ्या लोकांना कसे ओळखायचे आणि कोणत्या टिप्सच्या मदतीने ही समस्या सोडून घ्यायची ते जाणून घ्या. मित्रांनो, तुमच्यावर जळणाऱ्या लोकांना ओळखायचं कसं? जाणून घ्या जळत्या लोकांची दहा लक्षणं. तुम्ही काहीतरी छान सुरू करता, थोडंसं यश मिळू लागता आणि अचानक कुणीतरी मागे बसून तुमच्या नावाने नकारात्मक बोलायला लागतो. पण का? कारण ते तुमच्या यशावर जळतात. हो, ही गोष्ट खरंच आहे. आणि आज आपण पाहणार आहोत की तुमच्यावर जळणारे लोक ओळखायचे तरी कसे. आधी मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते. सुधीर एक साधा घरचा मुलगा. दिवस रात्र मेहनत करून त्याने स्वतःचा एक छोटासा बिझनेस सुरू केला. सुरुवातीला कोणी त्याकडे लक्ष दिलं नाही, पण जसजसा त्याचा व्यवसाय वाढू लागला तसतसे काही लोक बोलायला लागले, अरे याचं काही खरं नाही, याला कोणीतरी फुकटचा सपोर्ट करतोय, याला लवकरच अपयश येईल. हे लोक कोण होते? त्याचे मित्रच. मित्रांच्या मुखवट्याआड लपलेले आणि तुमच्यावर जळणारे तुमचे पक्के वैरी. मित्रांनो, आपण आपलं काम प्रामाणिकपणे करतो, कष्ट करतो आणि हळूहळू यशाच्या दिशेने चाललेलो असतो. पण याच वेळी काही लोक आपल्या प्रगतीचे प्रगतीने खुश न होता नाराज होतात. हे लोक कधी समोरून बोलत नाहीत, पण त्यांच्या वागण्यातून कडवट स्वभाव दिसून येतो. अशा लोकांना वेळीच ओळखायला शिकलो तर पुढे धोका टाळता येऊ शकतो. कारण काही लोक तुमच्याशी मैत्रीचं भान ठेवत असतात, पण मनात काहीतरी वेगळंच असतं. त्यांना तुमचं यश सहन होत नाही, त्यामुळे ते वेगवेगळ्या खोडसाळ पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न तुमच्याशी करतात. तुमच्याबद्दल चांगलंच काही बोलत नाहीत, मदत करत नाहीत आणि शक्य असेल तर तुमच्या यशाच्या मार्गात अडथळे आणतात. हा त्यांचा खरा स्वभाव असतो. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत जळणाऱ्या लोकांची दहा लक्षणं आणि त्यांच्यापासून कसं दूर राहायचं. नंबर एक, जळणारे लोक तुमच्याशी कधीही डोळसपणे वागत नाहीत. डोळ्याला डोळे लावून बोलत नाहीत ही लोकं.
तुमच्या डोळ्यात डोळे घालून ते कधीही बोलणार नाहीत. त्यांच्याकडून तुम्ही कधीही कोणतीही अपेक्षा ठेवू नका, कारण त्यांना त्यांच्या मनातल्या द्वेषाचा ओझर उचलताच येत नाही. ते तुमच्या यशाचं मान्य करणं मान्य करणं मान्य करणं तर दूर, तुमच्यासमोर शांत बसणंही शांतपणे बसणंही त्यांना जमत नाही. म्हणून तुमच्यासमोर येणं ते टाळतात. कधीकधी जेव्हा येतात तेव्हा त्यांना अस्वस्थ वाटतं, म्हणून इकडे तिकडे बघत असतात, काहीतरी निरर्थक बोलतात, पण तुमच्या नजरेशी डोळा जुळवू जुळवू शकत नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावरचा त्रास तुम्हाला सहज जाणवेल, कारण मनातून जळत असताना आनंदी असल्याचं नाटक करणं फार कठीण असतं. अनेक वेळा हे लोक कुठेतरी कोपऱ्यात उभं राहून तुमच्यावर लक्ष ठेवत राहतात. जर तुम्ही त्यांना अचानक पकडलं तर ते गोंधळून जातात किंवा काहीतरी वेगळं बोलून विषय बदलण्याचा प्रयत्न करतात. असे लोक तुम्हाला तुम कामाच्या ठिकाणी किंवा नातेवाईकांमध्ये नक्कीच भेटतील. दोन, अशी माणसं आहेत की जे तुम्हाला तुमचं नाव कुठेच घेत नाहीत. तुमचं चांगलं काम लोक कौतुक करत असतात, पण ही माणसं तुमचं नाव कधीही काढणार नाहीत. समजा एखाद्या ठिकाणी तुमच्या नावाचा उल्लेखच झाला तरी ही माणसं फक्त होय, ठीक आहे एवढंच बोलतील, पण तुमच्या चांगल्या कामाचं कधीही कौतुक करणार नाहीत. कधी कधी एखाद्या गप्पांच्या मैफलीमध्ये असंही घडतं, जे लोक तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करतील त्यांना तुमचं नाव ऐकणंही त्रासदायक वाटतं. अगदी जिथे तुमचं नाव घ्यायला हवं तिथेही ते दुर्लक्ष करतात आणि दुसऱ्यांचं नाव पुढे करतात. काही वेळात जर त्यांना तुमचं नाव घ्यावं लागलं तर ते तुच्छने बोलतील. होय, त्याने काही केलंय असं थंड प्रतिसाद देतील. तुम्ही कितीही मोठं काहीही केलं तर त्यांना त्यात काही चांगलं दिसणार नाही. उलट त्यातून ते तुमच्यावर जळत असतात. हे लोक तुम्हाला फुकट सल्ले देतात. असंच केलं असतं तर बरं झालं असतं, तसंच केलं असतं तर बरं झालं असतं असं म्हणतात. याबद्दल आणखी थोडा विचार करायला हवा या लोकांनी. लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीत उगीच सल्ला देत राहतात. त्यांना हेतू मदत करायचा नसून तुमचा आत्मविश्वास तोडायचा असतो. तुम्ही जे ठरवलेलं असतं ते कसं चुकतंय, कसं चुकलं हे दाखवायचं त्यांना असतं. खरं सांगायचं तर काही केलं तरी त्यांना समाधान नसतं. तुम्ही नवीन कार घेतली, नवीन काम सुरू केलं तरी ते काहीतरी दोष नक्कीच काढतील. खूप खर्च झाला, अजून थोडं थांबायला हवं होतं, असंच काहीतरी. अशा लोकांचे सल्ले फक्त तुमच्या मनात शंका आणि गोंधळ वाढवतात. हे लोक तुम्हाला स्वतःला नेहमीच तुमच्यापेक्षा हुशार समजतात आणि तुम्ही काहीही ठरवलं तरी त्यावर उगीच प्रतिक्रिया देत राहतात. त्यांना त्यांच्या सल्ल्याचा जर तुम्ही विचार केला तर मनात संभ्रम होतो आणि नेमकं काय करायचं हे कळत नाही. त्यामुळे तुमच्या नवीन योजना किंवा निर्णय अशा लोकांना कधी कळू देऊ नका. हे लोक तुमच्या चुका शोधतच राहतात. तुम्ही कितीही काम बरोबर केलं तरी ते तुमचं काम कौतुक कधी करणार नाहीत. पण एखादी छोटीशी चूक झाली की लगेच बोंबाबोंब करतात. मी आधीच सांगितलं होतं, असं होणारच होतं, असं म्हणत ते तुमच्या मागे लागतात. अपयशावर आनंद साजरा करतात हे लोक. त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी असते. तुमच्याकडून काही चूक झाली की ते अजून जास्त आत्मविश्वासाने लोकांसमोर बोलतात. तुमची चुका दाखवण्याचा प्रयत्न करतात. अगदी तुम्ही थोडंसंही चुकलं तरी त्यावर बडबड करून मोठं प्रकरण तयार करतात. त्यांना तुमचं यश दिसत नाही, पण छोटीशी चूक लगेच दिसते.
म्हणतात ना, दुसऱ्याच्या डोळ्यातल्या किरकोळ चुका दिसतात पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ मात्र दिसत नाही. हे लोक तुम्हाला तुमच्या चुकांची लोकांसमोर चर्चा करून तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा मित्रांनो, त्यांनी तुम्हाला कितीही कमी लेखण्याचा प्रयत्न केला किंवा चुका दाखवण्याचा प्रयत्न केला तरी तुझ्या क्षमतेची तुला जाणीव असायला हवी. त्यामुळे असं काही लोक काहीही म्हणाले तरी मनाला धरू नकोस. पाच जण लपून लपून तुझ्या मित्रांना आणि नातेवाईकांना तुझ्या विरोधात भडकवणारे असणार असले हे लोक थेट तुझ्याबद्दल बोलत नाहीत, पण तुझ्या मित्र नातेवाईकांच्या मना कानात हळूच विष पेरत राहतात. त्याला आता वेळ नाही, तो खूप बदललाय, त्याला आता जुन्या मित्रांचं काही आठवत नाही, असं सांगून ते तुझ्या जवळच्या लोकांना तुझ्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतात. कधीकधी आपले मित्रमंडळी किंवा नातेवाईकांच्या वागण्यात अचानक बदल झालेला दिसतो. ते आपल्याशी कमी बोलू लागतात, तुटक वागतात. हे सगळं असं लोकांमधलं काहीसं कुचरट मन असलं म्हणून असतं. म्हणून त्यांच्याशी बोलताना खूप सावधगिरीने बोलायला हवं, कारण त्यांना राईचा पर्वत करून बोलायची सवय असते. हे लोक तुमच्या जवळच्या लोकांच्या मनात तुमच्याबद्दल संभ्रम निर्माण करतात. तुम्ही लक्ष दिलं नाही तर त्याचा नातेसंबंधावर परिणाम होतो. त्यांना चांगलं माहीत असतं की जर ते तुमच्या जवळच्या लोकांना तुमच्या विरोधात वळवू शकले तर हळूहळू एकटे पडाल. अशा लोकांपासून नेहमी सावध राहा आणि जे नातेवाईक किंवा ख मित्र खरंच तुमचे आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवा. सहा लोक तुमच्या गोष्टी कमी लेखतात आणि दुसऱ्यांच्या तुलनेत मोठ्या करतात. हे लोक त्यांच्या ज्यांच्याशी तुमचं जमत नाही त्यांच्याशी तुमच्यासमोर मुद्दाम बोलायला जातात. जळणारे लोक तुमच्या मेहनतीचं आणि कर्तृत्वाचं कधीच कौतुक करत नाहीत. उलट ते तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. हे काही मोठं नाही, इतरही लोक असंच करतात की, असं म्हणत ते तुमचं महत्त्व कमी करतात. तुम्ही काही नवीन केलं तर ते लगेच कुणी कुणीतरी तुमच्या यशाचं उदाहरण देऊन म्हणतात, अरे तू अजून अंड्यातून बाहेर पडलास, तुला अजून खूप शिकायचंय, असं म्हणत ते तुमचं मनोबल तोडायचा प्रयत्न करतात. कारण जर तुम्ही खचून गेला तर त्यांना आनंद होतो. कधीकधी ते तुमचं काम किती लहान आहे असं वाटण्यासाठी इतरांशी तुमची तुलना करतात. अरे अमुक तमुक माणसाने हे तर खूप आधी केलं होतं, असं म्हणत ते तुमच्या प्रयत्नांना कमी लेखतात. त्यांचा एकच उद्देश असतो, तुमचं यश म्हणजे इतरांच्या तुलनेत काहीच नाही असं तुमच्या मनात पक्कं बसवणं. असं लोक तुमच्याबद्दल करतात. चुकूनही कौतुक करणार नाही तुमचं, पण दुसऱ्यांना मात्र खोटं दाखवतील. त्यांच्या बोलण्यातून काहीसे असे शब्द बाहेर पडतील की तुम्हाला वाटेल तुझं यश काही खास नाही आहे. त्यामुळे स्वतःच्या यशाबद्दल शंका येईल तुम्हाला. आणि हे लोक हेच मनात ठेवून असतात, आपण ज्या व्यक्तीशी बोलत नाही तोच व्यक्तीसोबत हे मुद्दाम बोलण्याचा प्रयत्न करतील किंवा त्याला मदत करायला जातील. त्यामुळे अशा लोकांना वेळेत ओळखा आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. ते तुमच्या मागे निंदा करतात पण समोर गोड गोड बोलतात.
हे लोक तुमच्यासमोर काहीच बोलणार नाहीत. तुमच्या मागे लोक तुमच्याबद्दल वाईट बोलत राहतील, पण त्यात एक खास डावपेच असतो. ते तुम्हाला सरळ दोष देत नाहीत, पण इतरांच्या मनात तुमच्याबद्दल गोंधळ निर्माण करतात. त्याने खूप यश मिळवलं आहे, पण काहीतरी गडबड नक्कीच आहे असं म्हणत हळूहळू लोकांच्या मनात शंका पेरतात. तुमच्यासमोर असताना ते हसून तुमचे कौतुक करतात, पण तुम्ही गेले की लगेच तुमची चुका शोधायला लागतात. अशा कुटील लोकांना ओळखायला शिका, कारण हे लोक तुम्हाला नेहमीच अपयशीच पाहू इच्छितात. कोणी तुमच्याबद्दल मागे खोटं बोलत असेल आणि समोर समोर वेगळं वागत असेल तर समजून घ्या की तो तुमच्या प्रगतीवर जळत आहे. अशा लोकांना नेहमी दूर ठेवणं गरजेचं असतं, कारण ते तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करू शकतात. ही लोकं तुमचे नातेगोतेही बिघडवू शकतात, कारण ते तुमच्या मित्रांमध्ये तुमच्याबद्दल गैरसमज करून तुटकणूक तोडवणूक करायला लागतात. त्यामुळे अशा लोकांना ओळखा आणि त्यांच्या वायफळ गप्पांकडे लक्ष न देता आपल्या कामांवर लक्ष द्या. आठवण ठेवा, ते तुमच्या चांगल्या गोष्टी गुपचूप अनुकरण करतात, पण कधीच कबूल करत नाहीत. वरवर ते तुमचं कौतुक करणार नाहीत, पण तुम्ही जे करताय ना त्याचं गुपचूप ते अनुकरण करतील. तुम्ही जसं यश मिळवताय तसंच तेही काहीतरी करून बघण्याचा प्रयत्न करतील, पण ते कधीच ते मान्य करणार नाहीत की त्यांना तुमच्याकडून प्रेरणा प्रेरणा मिळाली आहे. उलट जर त्यांना संधी मिळाली तर ते तुमच्यावर टीका करतील आणि म्हणतील, मला हे सगळं आधीच माहीत होतं, असं ते तसं. ते तुमच्याकडून शिकतात, पण समोर मात्र असं दाखवतात की त्यांना तुमच्यामुळे काहीच फरक पडत नाही, सगळं काही त्यांना येतं. कधीकधी त्यांचा एवढा हेवा असतो की ते आपल्याला मुद्दामच कमी लेखत राहतात, टिंगल करतात, पण हळूच तीच पद्धत वापरतात जी आपण वापरत असतो. तुम्ही काहीतरी नवीन केलं की त्यांना ते लगेच अंमलात आणायचं असतं, पण त्याचं श्रेय मात्र तुम्हाला द्यायचं नसतं. असे लोक स्वतःच नाव मोठं करण्यासाठी तुमच्या कल्पना चोरतात. त्यांच्या बोलण्याला फारसं महत्त्व देऊ नका, कारण शेवटी तुमच्या कल्पनांचा उपयोग ते स्वतःसाठी करत असतात. त्यामुळे तुम्ही अजून जोमाने मेहनत करा. हे लोक तुमच्यापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही. ते तुमच्या प्रगतीवर अविश्वास दाखवतात. तू एवढं मोठं काम कसं करू शकतोस, हा त्यांचा स्वभाव असतो. तुमचं यश त्यांना पचत नाही, म्हणून ते नेहमी तुमच्या प्रगतीवर सतत शंका घेत राहतात. शंका घेत राहणं म्हणजे खरंच त्यांनी हे ज्यां त्यांनी केलंय त्यांनी केलंय का असं विचारणं म्हणजे तुमच्या मेहनतीवर शंका घेणं असतं. ते नेहमी असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही काहीतरी फसवणूक करून मोठे झालात. त्यांना विश्वासच नसतो की तुम्ही हे सगळं मेहनतीने मिळवलंय. जर कोणी सातत्याने तुमच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह टाकत असेल तर तो तुमचा मित्र नाही, तो तुमचा खराखुरा वैरी आहे, जो तुमच्या यशावर जळतोय. हे लोक तुमचं महत्त्व कमी करण्यासाठी असे प्रश्न विचारतात. ते तुमचं यश कमी करण्याचा प्रयत्न करतात.
त्यांचं बोलून तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो, म्हणून अशा लोकांना फार महत्त्व देऊ नका. तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष ठेवा, कारण शेवटी तुमचं यशच त्यांना सगळ्यात जास्त त्रास देतं. ते लोक तुमचं अपयश व्हावं म्हणून आतुर असतात. हे लोक सतत तुमच्या अपयशाची वाट पाहतात. ते कधी तुमचं कौतुक करणार नाही. पण जर कधी तुम्ही थोडं न डगमग न डगमगत असाल तर लगेच बोलायला लागतात, बघ ना, मी आधीच सांगितलं होतं की तुला जमणार नाही. असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करायला लागतात. त्यांना तुमची प्रगती सहन होत नाही. तुमचं अपयश हे त्यांच्यासाठी एकदम आनंदाचा क्षण असतो. तुम्ही जर अपयशी ठरला तर ते खूप आनंद आतमधून खुश असतात आणि उलट तुम्हाला यशस्वी होताना पाहून त्यांचं पोट कधीकधी कापायला लागतं. मित्रांनो, या जगात जळणारे लोक खूप आहेत. जेव्हा तुम्ही मोठं काहीतरी करायचा प्रयत्न करता तेव्हा असे लोक समोर येतात आणि तुमच्या मार्गात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, जळणं ही त्यांची समस्या आहे, तुमची नाही. अशा लोकांकडून काही शिकायचं असेल तर एवढंच करा, जे तिथे थांब जिथे थांबले तिथे तुम्ही अजिबात थांबू नका. त्यांच्या बोलण्याकडे कधीच लक्ष देऊ नका. टोमणे लोकांना टोमणे देणाऱ्या लोकांना भीक मागायची गरज नाही. स्वतःच्या ध्येयावर लक्ष ठेवा. तुम्ही जळणारे लोक कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला थांबवू शकत नाही, जोपर्यंत तुम्ही स्वतः थांबत नाही. त्यांच्या बोलण्याने तुमचं मन विचलित होऊ शकतं, पण तुम्ही मनाने मजबूत राहिला राहिलात तर हेच लोक एक दिवस तुमचं कौतुक नक्कीच करतील. तुमचं लक्ष फक्त ध्येयावरून विचलित होऊ देऊ नका. अशा लोकांना उत्तर द्यायचं असेल तर जोरदार यशाने द्या. यशस्वी लोक कधीच इतरांवर जळत नाही. ते नेहमी दुसऱ्यांना प्रेरणा देतात. त्यामुळे यशस्वी बना आणि तुमच्या कर्तृत्वाने अशा लोकांना उत्तर द्या. शेवटी लोक काय करतात ते पहा, याला काही महत्त्व नाही. महत्त्व असं आहे की तुम्ही काय सध्या करता. मित्रांनो, दररोज आपण वेगवेगळ्या सकारात्मक विचारांसोबत भेटतो. असं तुमचं आयुष्य सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व इच्छा आणि आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो, हेच माझं ईश्वरापुढे प्रार्थना आहे. मित्रांनो, आजचे विचार तुम्हाला आवडले आणि पटले तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू अशा सकारात्मक विचारांसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद मित्रांनो.